नमस्कार, maharashtra 99मध्ये पुन्हा आपले स्वागत. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावरती आधारित कर्मवीरायन चित्रपट हडपसर वैभव थिएटरमध्ये मोफत दाखवण्यात आला. यावेळेस संजोग शशिकला साळुंके, सुवर्णा कामटे आणि मित्रपरिवार यांनी आयोजित केला. साधना विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. या प्रसंगी maharashtra 99 News channel प्रतिनिधी डॉक्टर सुहास पायगुडे आणि सतीश शेडमकर यांचा सत्कारही करण्यात आला. maharashtra 99 News, Pune.
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावरती कर्मवीरायन हा जो सिनेमा पुण्यात प्रदर्शित झाला, या सिनेमाची अवस्था अशी होती, या सिनेमाला कोणीही प्रेक्षक प्रेक्षागृहात येत नव्हता. एक किंवा दोन प्रेक्षक फक्त प्रेक्षागृहात येत होते आणि ही परिस्थिती आमच्या साधना विद्यालयाच्या माजी प्राचार्या साळुंकेताई आणि माजी विद्यार्थिनी माझी पुतणी सुवर्णा कामठे निमन यांच्या सर्वांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी अण्णांचं कार्य जगापुढे गेलं पाहिजे आणि इतका चांगला पिक्चर कोणीही पाहत नाही याची खंत वाटून त्यांनी वैभव थिएटरचा आजचा शो, संपूर्ण शो बुक केला आणि साधना विद्यालयाचे माजी विद्यार्थी, शिक्षक या सर्वांना आग्रह करून हा सिनेमा पाहण्यासाठी बोलवलं आणि त्यामुळं आजचा हा शो हाऊसफुल झालेला आहे. त्याबद्दल मी साधनाच्या माजी शिक्षिका साळुंकेताई, परत तांबे, ॲडव्होकेट तांबे सर, सुवर्णा कामठे, पुस्तके मॅडम या सर्वांचं आणि माजी विद्यार्थी, शिक्षक जे आजच्या शोला आलेले आहेत त्या सर्वांचं, तसेच वैभव थिएटरचे मॅनेजमेंट आणि सर्व कर्मचारी वर्ग यांचे मी आभार मानतो.